एकीकडे राज्यात थर्टी फर्स्टच्या सेलिब्रेशनची तयारी सुरू असतानाच एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. ट्रक आणि झायलोचा भीषण अपघात झाला. या अपघातात तिघा जणांनी जीव गमावलाय. एक मुस्लिम बांधव कुटुंब देवदर्शनासाठी जात होतं, त्यावेळी काळानं त्यांच्यावर घाला घातला. या अपघातात तेरा वर्षांच्या दोन लहान मुलांचा दुर्दैवी अंत झालाय, तर एका तीस वर्षीय व्यक्तीचाही मृत्यू झालाय. अहमदनगरमधील दौंड महामार्गावरती हा भीषण अपघात घडला. या अपघातात M H zero four E D seven one two six क्रमांकाच्या Xylo कारचा अक्षरशः चुराडा झाला होता. या अपघातात आठ जण गंभीर जखमी झाले आहेत. कल्याणवरून नगरकडे शेख कुटुंब निघालं होतं. ते shrigonda तालुक्यातील कोळगावमधील दर्ग्याच्या दर्शनासाठी निघाले होते. एका प्रायव्हेट Xylo गाडीने जात असताना वाटेतच मोठा अपघात झाला. या अपघातात तेरा वर्षांची गाझीरोफ आणि लुझेन शोएब शेख या दोन लहानग्यांचा जीव गेलाय, तर शाबाज अजीज शेख या तीस वर्षीय व्यक्तीवर काळानं घाला घातलाय. या अपघाताने संपूर्ण शेख कुटुंबीय हादरून गेले आहेत. सध्या जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताचे फोटो पाहूनच हा अपघात किती भीषण होता याची कल्पना करता येऊ शकेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.